समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील हुतात्मा परशुराम विद्यालय येथील दहावीच्या सन एकोणीसशे ब्याऐंशी आणि त्र्याऐंशीच्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचा स्नेहसंमेलन मेळावा सौभाग्य मंगल कार्यालय वडूज येथे मोठ्या उत्साही वातावरणात पार पडलाय. तब्बल बेचाळीस वर्षानंतर भेटलेल्या सवंगडांना एकमेकांना भेटून अतिशय आनंद झाला. रविवारी सकाळी सुट्टीच्या दिवशी साडेआठ वाजता सर्वजण हुतात्मा परशुराम विद्यालय वडूज येथे एकत्रित जमून त्यांनी प्रथम हुतात्मा परशुराम घारगे यांच्या पुतळ्यास अभिवादन केले. नंतर आपली शाळा इमारतीमध्ये जाऊन जुन्या आठवणींना उजाळा दिला. त्यावेळी माजी विद्यार्थी सवंगड्यापैकीच कोणीतरी शिक्षक बनले. उशिरा येणाऱ्यांना छड्या कशा मिळायच्या याबाबतच्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या. यावेळी माजी विद्यार्थी धनाजी खाडे, दुय्यम निबंधक, यांनी त्यांचे काळातील पाठ्यपुस्तकातील मनातल्या मनात मी आणि फुंकर या दोन कविता सादर करून प्रत्येकाच्या मनातील भावनांना ताजेतवाने करून वातावरण निर्मिती फारच छान केली. त्यानंतर सर्व विद्यार्थी सौभाग्य मंगल कार्यालय वडूज येथे एकत्रित जमले. त्यावेळी शिक्षक प्राध्यापक नागनाथ स्वामी सर आणि एन बी कनसे सर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रथमतः दिवंगत शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी सवंगड यांना श्रद्धांजली वाहिली गेली. त्यानंतर व्यासपीठावरील शिक्षकांचा आणि सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम पार पडला. तर सव्वीस अकरा दहशत विरोधी हल्ल्यात विशेष कामगिरी केलेले पोलीस जवान अरुण जाधव, दुय्यम निबंधक धनाजी खाडे, उपमुख्याध्यापक विजय कुलकर्णी, विकल्प शाह, शीला खरमाटे आदींचा उल्लेखनीय कामगिरीबद्दल तर मुंबई, पुणेसह कोकण विभागातून आलेल्या माजी विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. हरिभाऊ देशमाने, विकल्प शेठ शहा आणि सहकाऱ्यांनी स्वागत केले. अनिल खडके यांनी सूत्रसंचालन केलं.
होऊन गेलं आणि आज मला खूप आनंद होत आहे की मी केलेल्या कामाचं श्रेय आज मला तुमच्या रूपानं बघायला मिळालं. गेट टुगेदर आपल्यानंतरच्या दहा दहा वर्षाच्या मुलांनी केलं आणि चेडवण्या इतपत मला ते बोलले, भाऊ तुमचं काम नाही येते. मी म्हटलं असं होणार नाही, मी जर मनात आणलं तर मी सर्व काही करू शकतो आणि ते आज झालं. मी दहावीनंतर बारावीपर्यंत एस बी कॉमपर्यंत बारावीपर्यंतच माझं कॉलेज झालं. बारावीत असताना माझे वडील वारले आणि F Y S Y T Y मी शहाजीराजे महाविद्यालय खटाव कॉलेजला जाऊ शकलो नाही. एम कॉम पार्ट फर्स्टला ॲडमिशन घेतलं, पण घरच्या परिस्थितीमुळं पुढं शाळेत जाता आलं नाही. सध्या मी माझं प्रसन्न मसाले म्हणून माझं दुकान आहे आणि माझा एक छोटा व्यवसाय कन्स्ट्रक्शन ॲज ए बिल्डर म्हणून माझं चालू आहे. बाकी मला तीन मुली आहेत, एका मुलीचं लग्न झालेलं आहे आणि दोन मुली आता सध्या शिकत आहेत. तरी तुम्ही सर्वजण कार्यक्रमाला येऊन मनापासून दाद दिली, त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. मला खूप आनंद झाला. तुम्ही सर्वांनी माझ्या प्रत्येक फोनला सर्वांनी दाद दिली आणि आम्ही येणार आहे. कार्यक्रम थोडा लेट झाला, ॲक्च्युली ऑक्टोबर महिन्यातच हा कार्यक्रम झाला असता, पण काही कारणानं हा कार्यक्रम आपल्याला दीपावलीनंतर घ्यावा लागला. पण हरकत नाही, आजसुद्धा सर्वजण आले, खूप आनंद वाटला. आणि खरं तर स्वामी सर आणि कंचे सर हे आपले सर्वांचे गुरुवर्य. गुरुवर्य म्हणजे ह्यांच्याकडून आपण काय काय शिकलो. आत्ता तर खरं अनुपमा, मनीषा, नंदा जाधव, सुनंदा जाधव, शिला सर्वांनी, अगदी सुनीता कोरे सर्वांनी सांगितलं शिक्षक कसा असावा. अनुपमानं तर सगळ्या शिक्षकांची नावं घेतली, अक्षरशः सगळे शिक्षक डोळ्यासमोर उभे राहिले. सोपं नसतं, त्यावेळचा काळ आणि आत्ताचा काळ खूप ह्यामध्ये फरक आहे. आपण म्हणतो आज आपली मुलं, आपली नातवंड आणि आपण शिकलेली शाळा ह्यामध्ये खूप अंतर आहे. आत्ता हे सगळं फास्ट जीवन आलं मोबाईलचं, त्यावेळेला काहीही नव्हतं आपल्या वेळेला. परंतु आज त्यावेळेचे शिक्षक कंचे सर, स्वामी सर, अगदी शिवाजीराव राजगे असतील, मोतीराम पाटोळे असतील, नारायण काळे असतील, मारुती चव्हाण असतील.
त्यावेळेला असं होतं की मुलांनी मुलींच्याकडे पाहणं किंवा मुलीनं मुलांच्याकडे पाहणं हा विषयच नव्हता. बोलणं तर लय लांबची गोष्ट. तरी सुद्धा तरी सुद्धा आमच्या
तरी सुद्धा मी मगाशी इथून बघत होतो. म्हणून तर म्हणून तर आता मिसेस आपली शिक्षिका आहे.
म्हणून त्यावेळेला काय व्हायचं की आपलं प्रेम व्यक्त करता येत नव्हतं. हल्ली काय आहे, हल्ली लगेच आता मोबाईल आहे, तुमचं इंस्टाग्राम आहे, सगळं आहे. मग त्यावेळेला काय व्हायचं, मग मनातल्या मनात प्रेम करायचं हळूच. तर ते मनातल्या मनात काय प्रेम कसं होतं त्याचं एक मी छोटीशी एक कविता तुम्हाला सांगतो. ती ऍक्च्युली आपल्या पाठ्यपुस्तकातच होती.
आता व्यक्त कर, फक्त नाव म्हणू नको, टिंब टिंब म्हण.
एक मुलगा एक मुलगा असाच पुढच्या बेंचवर बसायचा आणि हळूच तिकडे बघायचा आणि फक्त तो प्रेम व्यक्त करत नव्हता, म्हणजे करू शकत नव्हता. त्यावेळेला तो मुलगा मनातल्या मनातच तो प्रेम कसं व्यक्त करायचा तो कवितेद्वारे सांगितलेला आहे की मनातल्या मनात मी तुझ्या समीप राहतो, मनातल्या मनात मी तुझ्या समीप राहतो, तुला न सांगता तुझा सुगंध रोज मी चाखतो, तुला न सांगता तुला न सांगता तुझा सुगंध रोज मी चाखतो, अशीच रोज नागुनी लपेट ऊन कोवळ मोकळे, तुझ्या कळ्या तुझी फुले इथे रोज मी टिपून काढितो, तुझ्या कळ्या तुझी फुले इथे रोज टिपून काढितो, आणि मनातल्या मनात मी तुझ्या समीप राहतो, मनातल्या मनात मी.
पुढं कवी काय म्हणतो की अजून तुया अजान कुवार करदळी परी. ते कुणी बघू नका माझ्याकडे. त्यावेळेला वाटत होतं हो, त्यावेळेला वाटत होतं की अजून तुया अजान कुवार करदळी परी, विचार जाण त्या जुईस एकदा तरी, तुझा हा मकरंद कोण चाखतो बरे, मनातल्या मनात मी तुझ्या समीप राहतो, तुला न सांगता तुझा सुगंध रोज मी चाखतो.
मी काठी घेतोय, काठी. काठी घेतो आता, काठी घेतो. प्रेम करायचं राहून गेलं.
वाटला तुझ्या मनातल्या भावना तुझ्या
मनात.
आपल्या सगळ्यांच्या मनातल्या भावना.
नाही नाही सगळ्यांच्या सगळ्या सगळ्यांच्या मनातल्या भावना.
आता आता खरी वस्तू ती सांगायची.
हा.
आता काय कोण सगळे
होय.
आता सगळे आनंद, आयुष्याचा खरा आनंद हा ज्याला पचतं तोच आहे. म्हणजे कुठलंही दुःख पचलं पाहिजे, सुख पचलं पाहिजे आणि तो माणूस समाधानी असला पाहिजे. हे जे तुम्ही प्रामुख्याने सांगितलं, खरोखरच आपले विचार हे घेण्यासारखे आहेत. आणि आपण जे त्या सर्वांना आपण या ठिकाणी आपलं मार्गदर्शन केलं आणि पुन्हा एकदा आपले विद्यार्थी दशेत आणून ठेवलं, याबद्दल मी आपले शतशत आभार व्यक्त करतो. आणि आता या ठिकाणी.
प्रतिनिधी शरद कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.